विशाल एंटरप्राइजेसकडून बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आलाय. बीडमधील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळला जातोय. स्वराती रुग्णालयास बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आलेला आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या तपासात हे उघड झालंय. ठाणे आणि सुरतमधील चौघांवर गुन्हा दाखल झालेला आहे. सुरेश पाटील, मिहीर त्रिवेदी, द्विती त्रिवेदी, विजय चौधरी. अंबाजोगाईमधील ही धक्कादायक घटना आणि या सगळ्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आपण पाहतोय अंबाजोगाईतील शासकीय स्वराती रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा केला गेला आणि याच प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होताना दिसतायत. द्विसदस्य चौकशी समिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे आणि ठाणेमधील चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रुग्णांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय.
ज्यावेळेस लक्षात आलं हे FDAला ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस आपण हे FDAलाही कळवलेलं आणि त्याच्यावर आम्ही त्याच्यापासून औषधं घ्यायचे स्टॉप केले आणि त्याला जे काही त्याचं बिल होतं ते बिल नाही काढलेलं आपण आणि यापुढे औषधं घ्यायचे नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि सध्या त्याबद्दलची एक एन्क्वायरी बीएसएसची चौकशी पण मी लावलेली आहे किंवा एक्झॅक्ट प्रकरण काय आहे त्याच्यात काय एक्झॅक्टली झालं याबद्दल चौकशीमधून समोर येईल.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, या प्रकरणी आता कारवाईला कशा प्रकारे वेग आलाय?
नक्कीच अत्यंत धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आला होता. सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळण्याचा हा कुठं ना कुठं प्रकार होता. त्यामुळं गांभीर्याने या सगळ्याकडे प्रशासनाने घेतल्याचं आपण बाईटच्या माध्यमातून ऐकलं असेल. अत्यंत बनावट पद्धतीचे औषध जे आहे ते विशाल इंटरप्राइजेस नावाच्या कंपनीकडून पुरवठा केली जात होती आणि अत्यंत म्हणजे रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचाच हा कुठं ना कुठं प्रकार होता. आणि या सगळ्या संदर्भामध्ये लवकर प्रशासनाच्या ही सगळी बाब जी आहे ती लक्षात आली आणि कुठं ना कुठं कारवाईला आता योग आलेला, म्हणजे अत्यंत वेग आलेला आहे आणि यामुळं 4 लोकांवर या सगळ्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झाल्याचं आपल्याला प्रशासनाने सांगितलेलं आहे.
जी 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 जी
अजून देखील याच्यामध्ये कुणी आरोपी असतील, अजून देखील कुणी याच्यामध्ये दोषी असतील, त्यांच्यावर देखील कडक पद्धतीची कारवाई प्रशासन करणार असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे.
जी जी
मात्र अत्यंत धक्कादायक आणि खाजगी कंपन्यांकडून कशा पद्धतीने कंत्राट जे आहे ते शासकीय रुग्णालयांचे पूर्ण केले जातात याचा देखील प्रकार आता उघडकीस आलेला आहे.
जी जी जी
असे प्रकार भविष्यामध्ये घडू नये यासाठी देखील आता काळजी घेणं खरंच गरजेचं आहे, कारण की अत्यंत सर्वसामान्य रुग्ण जे आहेत ते शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत असतात.
जी जी, धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
मात्र त्यांच्या
ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस आपण हे FDAलाही कळवलेलं आणि त्याच्यावर आम्ही त्याच्यापासून औषधं घ्यायचे स्टॉप केले आणि त्याला जे काही त्याचं बिल होतं ते बिल नाही काढलेलं आपण आणि यापुढे औषधं घ्यायचे नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि सध्या त्याबद्दलची एक एन्क्वायरी BSSची चौकशी पण मी लावलेली आहे किंवा एक्झॅक्ट प्रकरण काय आहे, त्याच्यात काय एक्झॅक्टली झालं याबद्दल चौकशीमधून समोर येईल.
बीडच्या अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून काही औषधी नमुने बीड अन्न व औषध प्रशासनामार्फत शासकीय विश्लेषणासाठी घेण्यात आली होती. त्यातील ॲझिमिसिन 500 टॅबलेट हे ॲझिथ्रोमायसिन घटकद्रव्य असणारे अँटीबायोटिक औषध शासकीय विश्लेषकांमार्फत बनावट असल्याचे व अप्रमाणित असल्याचे घोषित करण्यात आले आहे. या प्रकरणी तपास चालू असून सदरील शासकीय रुग्णालयाला हे बनावट औषध पुरवठा करणाऱ्या 4 पिढींवर अंबाजोगाई तसेच इतर जिल्ह्यांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.